नमस्कार मंडळी, दुष्काळ परिस्थितीतही बँकेची सक्तीने वसुली सुरू आहे. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकार करतं. यंदा पाऊस प्रमाणात कमी असल्याने खरीप पिके हातातून गेली. शासनाने तालुक्यातील दुष्काळदृश्य परिस्थिती असल्याचा शासन निर्णय जारी करून 40 तालुक्यात मोठा गाजावाजा करत दुष्काळ स्थिती जाहीर केली. शेतकऱ्यांना सवलती देण्याच्या शिफारशी करण्यात आल्या. मात्र जिल्हा बँकेसह राष्ट्रीयकृत बँका सक्तीने वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांच्या दारात जाऊ लागल्या. अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून परस्पर व्याजाच्या रक्कम वर्ग करण्यात आलेला आहे. हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी तर झालीच आहे, मात्र तोंड दाबून मुसकेचा मार देणं याला म्हणतात तो सुरू आहे सध्या. विविध क्षेत्रात खरीपाची पिकाची लागवड करण्यात आली होती, परंतु 2023 वर्षी पाऊस कमी झाल्याने पिके वाया गेली होती. त्यावर केलेला खर्चही शेतकऱ्यांच्या पदरात पडला नाही. एवढी भयानक स्थिती असताना सुद्धा या बँका सक्त वसुली करतात कसा हा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले. दरम्यान प्रशासनाने पाहणी करून तालुक्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्याचा गाजावाजा करून शासन निर्णय काढला. यामध्ये सक्तीची वसुली, शेतसारा वसुली करू नये, पीक कर्जाचे पुनर्गठन तसेच गावागावात पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून देण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या. मात्र या शासन निर्णयाला जिल्हा मध्यवर्ती बँकसह राष्ट्रीयकृत बँकांनी केराची टोपली दाखवली. कर्ज थकबाकी वसुलीसाठी पथक तैनात करून शेतकऱ्यांच्या दारात पाठवणे सुरू केलेले आहे. कर्ज वसुलीचे पथक येत आहे, त्यामुळे संसाराचा गाडा कसा हाकायचा हा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढं. शेतकऱ्यांनी आपल्या बचत खात्यावर ठेवलेले रक्कमही राष्ट्रीयकृत बँकांनी परस्पर कर्ज खात्यात वाढत्या करून कर्ज खाते रिन्युअल करून घेते. बचत खात्यावरील रकमा कमी झाल्याचा SMS आलेल्या शेतकऱ्यांनी संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता बँक अधिकाऱ्यांनी तुमचे कर्ज खाते परस्पर रिन्यू करण्यात आल्याची माहिती दिली. अशा या सक्तीच्या वसुलीने शेतकरी आणखी अडचणीत सापडला आहे. बँक अधिकाऱ्यांना दारात पाहता शेतकऱ्यांना घाम फुटू लागला आहे. शासनाने सक्तीची वसुली थांबवावी अशी मागणी आता जोर धरू लागली. काय होता शासन निर्णय? दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहियो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवठा करण्याचे टँकर्स, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांसाठी पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती लागू केल्या होत्या. याला सरळ सरळ बँकांनी खो देऊन टाकलेला आहे. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही सक्त वसुली थांबणार काय याकडे सर्वांचं लक्ष आहे शेतकऱ्यांचं. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.